अशी सगळी परिस्थिती असताना मग आजच्या या तारखेला संविधानाचं महत्त्व काय, संविधान हा ग्रंथ किती महत्त्वपूर्ण आहे ही सांगण्याची जबाबदारी माझ्यावर येणं म्हणजे 100 लंगड्या घोड्यांना घेऊन रेस जिंकून दाखव असं म्हणण्यासारखं झालं. त्याच्यामुळं या कार्यक्रमाला बोलावताना जेव्हा ॲडव्होकेट खोब्रागडे राजसचा मला फोन आला तेव्हा मला पहिल्यांदा गदगद वाटलं की चिमूर तालुक्यातला माणूस मी इकडे एक दिवस चिचपल्लीला सम्राट अशोकमध्ये व्याख्यान द्यायला भद्रावतीला आलो. माझ्या देशामध्ये अनेक संस्थांमध्ये मी या वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानं द्यायला गेलो. तब्बल 18 देशामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये मी बाबासाहेब त्यांचं संविधान, भगवान गौतम बुद्ध या सगळ्या विषयावर मी आतापर्यंत बोललेलो आहे. मात्र दिल्लीला असताना आम्हाला म्हटलं जाते की जे महाराष्ट्र ज्यांना माहीत आहे की तुम किधर से आहे, तर आम्ही सांगतो की मैं चंद्रपूर से आया. ज्या ज्या शहराची ओळख मी तिथला आहे म्हणून सांगतो त्या शहरामध्ये मात्र मला आतापर्यंत कधी बोलण्याची संधी उपलब्ध झाली नव्हती. आणि ती संधी कुठून मिळावी तर राजस खोब्रागडे म्हणजे बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 नंतर 15 ऑक्टोबरच्या कार्यक्रमासाठी ज्या कुटुंबावर सगळी धुरा टाकली, ज्या कुटुंबाला स्वतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिस्पर्श लाभला आहे, त्या कुटुंबाकडून अशी जर विनंती येत असेल तर राजस बाबू ती विनंती नाकारणं आम्हाला शक्य नव्हतं. आणि मला याचा अभिमान आहे की बाबासाहेबांचा परिस्पर्श लाभलेल्या कुटुंबानं मला या लायकीचं समजलं आणि आजपर्यंत आज बोलावलं. संविधानाबद्दल बोलताना आपण जेव्हा असं म्हणतो की संविधान आम्हाला का माहिती नाही, संविधान आम्हाला माहिती नाही, त्याचं कारण असं की संविधान या जगातल्या सगळ्यात प्रकांड पंडितानं लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं एखाद्या प्रकांड पंडितानं लिहिलेला ग्रंथ एवढा साधा सुद्धा राहू शकत नाही की तो सामान्य माणसाला समजेल.